गर्भवती असते आणि ती जंगलात शिकार करायला जाते. ती जेव्हा जंगलात शिकार करायला जाते तेव्हा तिला मेंढ्यांचा समूह दिसतो. त्या मेंढ्यांच्या समूहावर ती झाप मारते, परंतु त्या प्रयत्नात ती अपयशी ठरते आणि तिथेच मरण पावते. परंतु ती गर्भवती असल्याने त्या सिंहाला ते तिथेच जन्म देते. तो सिंह कालांतराने त्या मेंढ्यांमध्येच राहतो आणि मेंढेच त्यांचं पालनपोषण व सर्व काही करतात. म्हणून सिंह स्वतःला मेंढीच समजतो. त्याला स्वतः माहीत नव्हतो की मी एक सिंह आहे म्हणून. एके दिवशी एक दुसरा सिंह येतो शिकार करायला. त्या मेंढ्यांच्या समूहामध्ये बघतो की एक सिंह हा चरत आहे. त्या मेंढ्यांच्या समूहामध्ये बघतो की एक सिंह हा चरत आहे. त्याला आश्चर्य वाटले. त्याने त्या सिंहाला पकडलं, परंतु तो सिंह घाबरत असायचा, कारण त्याला लहानपणापासूनच माहीत नव्हते की मी एक सिंह आहे. त्याला वाटायचे की मी एक मेंढीच आहे. तो मॅ मॅ करायचा, तो मला सोडा मला सोडा असे बोलायचा. परंतु त्या सिंहाने त्याला एका नदीच्या किनारी नेऊन त्या पाण्यामध्ये त्याचा चेहरा दाखवला आणि सांगितलं की तू एक सिंह आहे, आणि सांगितलं की तू एक सिंह आहे. तेव्हा त्याला विश्वास आला. म्हणून या गोष्टीचा बोध असा होते की तुम्ही एक सिंह आहे, तुम्ही मेंढी नाही आहे. म्हणून उठा, जागे व्हा आणि जोपर्यंत ध्येय प्राप्त होत नाही तोपर्यंत थांबू नका. या संदेशाचा हाच एक उद्देश आहे. आणि जाताना एवढेच म्हणतो की स्वामी विवेकानंदांचे जेव्हा पाहतो कार्य तेव्हा वाटते अभिमान. आणि जाताना एवढेच म्हणतो की स्वामी विवेकानंदांनी यांचे जेव्हा ऐकतो मी, पाहतो कार्य तेव्हा वाटते अभिमान, कारण स्वामी विवेकानंदन हेच आहे भारताची आन बान शान. जय हिंद, जय भारत.